कोलमी कशी आहे?
100 लागे.
आणि हा कुठला मासा आहे?
बघा बघा.
बघा.
बघा बघा.
कसा आहे तो एक?
150 रुपये.
150 रुपये.
भारी आहे घे.
150ला एक?
हा.
येतो येतो, फिरून येतो. सुरमई कशी आहे? 600 रुपये. कमी करणार काय? कमी
माझं सांग ना तू.
मग सांगतो ना.
तू सांगत ना मावशी मी पापलेट 1400 रुपये किलो, ताजे ताजे.
आणि हे पापलेट कसे आहे? 1400 रुपये किलो.
सगळा कर म्हणजे आम्हाला गिराक होल ना.
तुमका एक गंमत दाखवते मंडळी, युनिक नंबर मावशीचा कॅलेंडरचे नंबर काढले ना सगळे.
कलरला पैसे नाही, पेंटर पैसा मागतो ना.
<laughs> कलरला अहो, पैसा वसूल, पैसा वसूल. जुन्या कॅलेंडरचा पैसा वसूल.
चॅनल नाव काय?
आणि ही कशी आहे कोलमी कशी आहे? टायगर. ओके, टायगर स्पॉन्स. हे बघा,
समुद्रातले टायगर. हा, डोंगरातला टायगर वेगळा.
समुद्रातले टायगर, डोंगरातले टायगर ना कमी झाले. <laughs> हो, काढतो काढतो काढतो. तुम्ही गडबडीत आहे ना म्हणून बोला. हा कसा आहे?
मला देते घे मोठे, तुला ते पाहिजे मग हे घे का मी म्हणा बाहेर माल बी गावणार नाही तुला यातला माल. मग घे हे दे तुला, ते घे 2000.
हे बघा आपले गावचे खेकडे. कसं आहे काकी? हा, 350 रुपयाला एवढे.
तो युट्यूब काढतोय, तिथं जातो त्या बने.
तर नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आज असता रविवार. आज नॉनव्हेजचा दिवस आणि तुम्ही म्हणतालच नॉनव्हेज श्रावण असा आणि नॉनव्हेजचे विषय कसे करता. तर आम्ही श्रावण सगळं पाळू नाही, फक्त काय ते सोमवार, गुरुवार आणि मंगळवार पाळतो. त्याच्यामुळे आम्ही मासे खातो. तर आज मच्छी मार्केटला जायचा. तर आज तुमका मी पनवेलचं मच्छी मार्केट दाखवतलं आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर मी झाडांका पाणी घालतोय आणि थोड्या वेळात मी निघतोय. व्हिडिओ पूर्ण बघा. ही माझी छोटीशी बाग असा, तुम्ही बघू शकतात. जसं फणस सुद्धा आम्ही जेव्हा गावातून घरी आणलेले तेव्हा फणसाचे बिये टाकले, तर ते रुजान इले. आता गावात जाताना ते घेऊन जावं. तर आजचा व्हिडिओ संपूर्ण बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही आता जातो फिश मार्केटला. ही असं आपली गाडी आणि ही असं माझी बायको अंकिता. अंकिता हाय कर. तर मी आणि बायल आम्ही जातो मार्केटला. बायला घेऊन जातो कारण म्हणजे काय माहिती काय, मासे जर खराब हाडले मी या तर मग एका माशाची कडी बरी जाऊची ना आणि बायल्याचा आयटम घेऊ आहे त्याच्यापेक्षा येत चल, येत कसलं ते घे आणि बरी कर करेल. चला तर मग व्हिडिओ बघा.
तर मंडळी, आम्ही आता मच्छी मार्केटला पोचलो पनवेलच्या. ह्या उरण नाक्याच्या इथे असा पनवेल मच्छी मार्केट, Old panvel fish market. तर तुम्ही बघू शकता पनवेल महानगरपालिका मच्छी मार्केट. चला तर आपण व्हिडिओ सुरुवात करू. बघा मंडळी, किती गर्दी आहे मच्छी मार्केटमध्ये, पाय ठेवून जागो नाही. हा, मावशी बांगडे कसे आहे?
200. हे लावून देते ये भाऊ.
रावस
100 आंबाडे
किती रुपये?
घे ताजे भाऊ, संपली राहिली ना.
ते आणले. आता माछीमारी चालू हा का बंद हा ते माहित नाही. हे कोलमी कशी?
500 रुपये किलो समुद्राची कोलंबी.
किलो 500 रुपये किलो बोलतात.
400 नी देणार की भाऊ.
आणि बोंबीलचं वाटो?
100ला वाटा बोंबील.
बोंबील बघूया. बोंबील हे मोठे, ओ मोठा कसा कसा आहे? आणि सुरमई कशी आहे?
700. चल, पुढे चल. कोलमी वेगळी असत खाडीतली. कोलमी कशी आहे ती? 250 रुपये किलो.
पिवला डबा 600 पण मासा नाही.
श्रावण असो तरी मासे महाग असतात.
मावरा घातला.
ही लाल कोलंबी कशी? 100ला वाटा. आणि हा हा हो अंकिता इकडे चल. हे तिसरे कसे? 100ला हे तीन आहेत काय? हो, 100ला तीन. आणि खेकडे 2000 रुपये. आणि ते छोटेवाले आणि हे मोठे 4000. 4000ला तीन मोठे. बघा मग महाग असं असं करू. पापलेट कशी आहे? 1500. आणि हे चार 1500. बोंबील कसे आहे?
बोंबील 150चे.
150चे आहेत. बोंबील मस्त आहेत.
120 दे भाऊ, तेवढेच राहिले.
हो अंकिता,
बरोबर नाही.
सौंदर्य कसे आहेत?
300.
300ला वाटा.
बारीक बारीक बारीक.
आणि मुशी?
300.
मावशी, हा कुठला मासा आहे? सुरमई. तर मंडळी, मी तुमका एक नवीन मासो दाखवतोय, चप्पल मासो. तर गोवा पापलेट असं बोलतात. तो चपलासारखं दिसतं म्हणून चप्पल मासो. हा कसा मासा आहे? 400 रुपये चप्पल मासो. आपल्याकडे कधी गावामध्ये
घेतच का नाही? तुला घे ब्लॉग मध्ये.
हो, हे कुठला मासा आहे?
उचलू का?
हा उचला.
हे बघा जिताडी.
दादा भेटला. हा जिताडा आहे.
हा.
आणि हा कुठला मासा आहे?
हा कावला.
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 ओके, चला चला, धन्यवाद. चल पुढे. ठीक आहे, वाटा आहे पूर्ण. किती रुपये? 150.
ए, काय नाव आहे?
Sandip Gawade. Sandip Gawade. Sandip Gawade.
आहे का?
हा.
बघा मासे बघा कसे ढीग लागलेला. तर ह्यो नवीन मासे आहोत का जुने असतात ते माहित नाही.
घे, कोलंबी घे.
कोलमी कशी आहे?
100 ला घे.
आणि हा कुठला मासा आहे?
बघा बघा.
बघा.
बघा बघा.
कसा आहे तो हे?
150 रुपये.
150 रुपये.
भारी आहे, घे.
150ला एक.
हा.
येतो येतो, फिरून येतो. सुरमई कशी आहे? 600 रुपये. कमी करणार काय? कमी.
ए पोरा.
ठीक आहे, ठीक आहे. हा जितडा आहे ना? हा जिताडो ताजो दिसता मंडळी. हा जिताडा ताजा आहे तो. हे बघा मंडळी, समुद्रातले खेकडे. हे कसे खेकडे आहे? 300ला वाटा. आणि सौंदर्य कसे आहे बारको?
100 वाले आहेत, 200 वाले आहेत.
100 रुपये किंमत. आणि करली?
करली 150 ला आहे, 150.
असे बघा बांगडे बघा कसे बघा. ओ सरंगा कसा आहे?
400 ला एक.
400ला एक. हे कसले मासे आहेत? सौंदर्य. हे सौंदर्य आपल्या गावात काय म्हणतात गो? ते सौंदर्य बोलतात आता आपले. हे कुठले मासे हो?
शिंगाडा आहे.
शिंगाळा. हे बघा गावातली शंकटा कशी दिसतात. गावात बारकी बारकी शंकटा असतात कशी. कसा आहे वाटा? 200. आणि हा 200.
150 देतो, 150.
येतो येतो, फिरून येतो. होय होय, 200. ठीक आहे, ठीक आहे, येतो येतो. हे बघा लय मस्त. बघा मंडळी, मोठं लय मस्त.
शिंगाल शिंगाल.
हा कुठला मासा आहे?
वांब आहे.
वाम.
वाव वाम.
वाव, वाम भरपूर लोक खातात ना, फेमस.
वांब आहे, जिताडा आहे.
कसं आहे वाम?
वांब एक 100ला तुकडे आहे.
एक तुकडा आहे का?
ताट आहे. ही घे जितारी घे.
येतो येतो. जबरदस्त गर्दी आहे मच्छी. लांब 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 सर्व मच्छी. ताई, हा कुठला मासा आहे? अर्धा बघा, अर्धा वेगळा कलर आहे त्याला आणि अर्धा कलर वेगळा आहे. बाकर बाकर बोलतात त्याला. काय नाही. यो बघा चप्पल मासा. या साईडला पण मच्छी मार्केट आहे, या साईडला पण आहे आणि आतमध्ये पण वेगळा असतो. पुढे हा बघा फिश मार्केट. पण मरणाची गर्दी आहे, उभे राहून जागो नाही.
हा काही बारकी पापलेट. ओ हा कसा वाटा आहे? 100ला वाटा. छोटी पापलेट, छोटी पापलेट. बघा इकडे भरपूर गर्दी आहे, आता जाणार नाही. तर आपण जाऊया मेन मच्छी मार्केटच्या आतमध्ये. हे सर्व असतात बाहेर माणसं. आता हा कसा मासा आहे? रावस कसा पण कितीला? 2000ला एक मासा. चल पुढे चल. ही आपली आहे ना वाम. वाम वाम कशी किलो आहे? 1600 रुपये किलो. मच्छी बघू शकता तुम्ही. हे बघा आता कुर्ले विचारूया कुर्ले. ओके, इकडे कसं आहे वाटा? 200. आणि हे मोठे? हा 1000 रुपये. श्रावणात पण मच्छी किती भरपूर मागची बघा. बघा आजी काय तोडले मोठे मोठे कवचा, मोठे मोठे मासे. हा कसा वाटा आहे?
200ला एक आहे, शिंगाला आहे.
200ला एक. काय बोलतात त्याला? शिंगाडा. हे सौंदर्य बोलतात. आता तुम्ही सांगा गावात आपण काय बोलतात? बोल सौंदर्य. हा बघा सगळा मच्छी मार्केट. तो इकडे इकडे. हे हा कसा वाटा आहे? 200. आणि बांगडे? 200 रुपये वाटा. हा गर्दी आहे मित्रांनो, उभं राहायला जागा नाही. त्यांका रेट सांगा काही टाइम नाही. अशी कशी दिली सुरमई? 600ला एक. किती किलो असेल? 1 किलोची. मुशी आहे ना? किती रुपये? मुशीच आहे नक्की? वेगळा दिसतो जरा. मुशीच आहे ना नक्की? हा 800. आणि ही कशी वाळ आहे?
हे पाकट आहे.
किती?
200ला देईल.
200ला. पाठी करा, मागे करा. बोंबील वाटा कसा आहे? हा 100.
हे बघा मंडळी, बारके वाटे मासे. हे मोदका, मोदका म्हणतात त्याला, मोदका. ओ, मोदकाचा कसा वाटा आहे काकी? 100ला वाटा. अरे बांगडे भाव किती? तारले, तारले. अरे भाव कसे? दुसरा दुसरा का तारले काय म्हणतात त्याला, तारले. अगे हा कुठला मासा आहे? माकली. माकली कशी आहे माकली? 500 रुपये किलो. बघा, समुद्रातले मानके म्हणतात त्याका, माकली. येतो लो बोल. हे बघा मासे. हे कुठले मासे आहे? 100ला वाटा.
100ची सगळी जास्त आहे.
काय मासा आहे हा?
मांदेली मच्छी.
मांदेली, मांदेली मच्छी. हे बघा मांदेली मच्छी.
हे चांगले.
100ला वाटा. येतो येतो.
कोलंबी घे 200ची.
येतो, फिरून येतो. हे बघा बघशील तिकडे मासा. हो, हा कसा आहे? हा कसा आहे सरंगा? 2000 रुपये सरंगो. काय आला? हा आहे का काय म्हणतात ते? लेपे, लेपे. लेप्याचा वाटा कसा आहे? 150 रुपये.
दोन वाटे घ्या, 250 देते.
किती?
दोन्ही वाटे घ्या, 250 देते.
100ला एक 100ला द्या ना.
120.
100ला करा.
साफ करून पाहिजे.
साफ करून द्या लगेच.
पाणी.
हा आपण आरामात आरामात, काय काय नाही. हे बघा मंडळी, ही वाम.
करते का व्हिडिओ करते?
वाम कशी?
7 लागतील.
हा वाम कशी?
800.
800 रुपये.
मुली वांबाई.
हे बांगडे. बांगड्याचा कसा आहे वाटा?
दोघे 100.
200 रुपये. आणि हा
करून घे. वाव
100 आणि 200. हा
1400.
ठीक आहे पण
तुला 400 देईन चल.
हा मावशी.
हा मग.
तुकड्या केल्या तर 8 तुकड्या होतील.
मग चार देते ना, मग किती द्यावं? हा 500 घ्यायचं का मग?
500
मावशी साफ करता. लेपे घेतले, लेपे.
वा वा, आता घे बारीक ना टोलकू.
लेपे बाबा राहिले लेपे खूप आवडते.
एवढीशी टोलू कसं ती नाही बा.
600 घे.
बघा मित्रांनो, आणि वाम घेतली. अहो कितीला घेतली?
ठीक आहे, ते 600ला.
700 रुपये वाम.
वाव बारका
कर तिकडे टीव्हीला.
मग 700ला भाव घेतली.
ब्लॉग करते का व्हिडिओ करते?
व्हिडिओ व्हिडिओ
ब्लॉग नाही ना?
ब्लॉग, तो ब्लॉगमध्ये टाकणार. चालेल ना? हो, टाकलं चालेल ना यूट्यूबवर?
काय हो, किती येतात असे करायला?
हा हा येत हो,
पहिले नुसते चिकार येतात, आता ब्लॉगर जास्त झालेत ना.
खूप झाले खूप झाले. तर माशांची पण माहिती भेटते ना.
टीव्हीला होईल का?
टीव्हीला होईल, टीव्हीला होईल, हो होईल.
हा
माझं नाव टाकलं तर तुम्हाला भेटेल.
हा,
माझं नाव टाकल्यावर तुम्हाला भेटेल तिकडे.
मग तुमचं नाव कसं ते टीव्हीला बातम्यांना द्यायला पाहिजे ना.
हा देतो ना मी तुम्हाला. बोला, Sandip Gawade म्हणून सर्च करा यूट्यूबवर.
हा,
Sandip Gawade. वाम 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 म्हणजे अंडा आहे ना ते?
तो भोत असते.
म्हटलं किती हे आहे का? हा म्हणजे आता
माझी उद्या कापत्या.
आत्ती घेतली त्यांनी. आम्हाला 2 मिनिटं थांबले.
हा म्हणजे हे कसं आहे?
600
600ला एक. आणि पापलेट कसं आहे?
1500 1200 मध्ये.
1200ला 3. आणि ही सुरमई
500 400
400ला एक. वाम किलो कसे आहे?
100ला एक तुकडा.
100ला तुकडा आहे. हो मंडळी, कसले मासे. हे मावशी जिताडा कसा आहे? 1500 रुपये. हा जिताडा पूर्ण.
मेरा घर पे मेरे को आप मिलेगा, ये लेके जाएगा तो वो बारिश के टाइम पे एक बार लेके गया ना.
पापलेट कसं आहे?
पापलेट 3500 3000.
3500, 3000.
युट्यूबवाला आहे, युट्यूबवाला आहे.
हा हा यूट्यूबला आहे.
माझं सांग ना तू, तू सांगत ना मावशी मी युट्यूबवाला आहे.
मग सांगतो ना. आणि हे पापलेट कसे आहे?
पापलेट 1400 रुपये किलो, ताजे ताजे.
1400 रुपये किलो.
सगळा कार म्हणजे आम्हाला गिराक होल ना.
तुमचा एक गंमत दाखवायची मंडळी, युनिक नंबर मावशीचा कॅलेंडरचे नंबर काढले ना सगळे.
कलरला पैसे नाही, पेंटर पैसा मागतो ना.
<laughs> कलरला पैसा वसूल, पैसा वसूल. जुन्या कॅलेंडरचा पैसा वसूल.
चॅनलचं नाव काय?
आणि ही कशी आहे कोलमी? कशी आहे?
कोलंबी 700 रुपये किलो.
आणि ही कुठली वेगळ्या कलरची?
Tiger,
Tiger. Okay, tiger prawns. हे बघा,
समुद्रातले टायगर. हा, डोंगरातला टायगर वेगळा.
समुद्रातले टायगर, डोंगरातले टायगर नाही कमी झाले. <laughs> हो काढतो काढतो काढतो. तुम्ही गडबडीत आहे ना म्हणून बोला. हा कसा आहे? हे कसा आहे? सॉरी,
हलवा
हा हलवा माहीत आहे. किती रुपये?
2500 हा, 1 किलोच आहे.
2500ला आहे. ओ, श्रावण आहे तरी पण महाग एवढे कसे काय?
मच्छी चांगली आहे पण.
हा, ताजा आहे, ताजा आहे.
हा.
आणि हे कशी सुरमई?
सुरमई 500 सांगायची, 400 द्यायची.
400ला तीन.
एक.
एक एक. अरे बापरे!
ताजे.
हा कुठला मासा आहे नवीन?
ते सुले मच्छी, सुले.
हा, सुळे, सुळे, ओके, सुळे, बरोबर.
बांगडे.
बांगड्याचा कसं आहे वाटा?
बांगडे पण आहेत.
बांगड्याचा वाटा?
200ला 5.
200ला 5.
सौंदाडी.
हा, सौंदर्य कसं आहे?
सौंदाडी 500 रुपये किलो, 400 द्या.
किलो म्हणजे तुम्ही किलो नाही देता, वाटा नाही देत?
वाटेवर नाही, किलो पण मावरा चांगला.
100चा वगैरे वाटा. ओके ओके, चालेल चालेल.
मच्छी खाणार तर परत येणार.
हा, ते पण आहे.
हा.
श्रावणात भरपूर मच्छी महाग आहे तरी पण तर श्रावणात स्वस्त असेल.
चांगला मावरा. माझीपेक्षा मच्छी सस्ते.
आता मासेमारी कधी चालू होणार?
झाली झाली.
झाले पण.
पण घाबरता जायला, समुद्राला पाणी वाढलंय ना.
हा, बरोबर, नारळी पौर्णिमेनंतर जोरात.
हा हा, सगळ्या बोटी जातील ना तेव्हा मावरा भरपूर येईल, मावऱ्याचा भाव कमी होणार, गिऱ्हाईकाची खायची मजा होणार.
हा हा, बरोबर बरोबर बरोबर. चला चला, धन्यवाद.
चालेल.
बघितलात, मासेवाले मावश्यांका पण व्हिडिओ देऊची खूप आवड असतात, त्याच्यामुळे ते स्वतः मनान बोलायचं कधी कधी. हा कसा आहे जिताडा? 1000 रुपये किलो. मोठा जिताडो आहे. हे कसं आहे खेकडा?
400ला, 300ला.
300ला वाटा. हा कसा आहे मासा?
रावस आहे.
किती रुपये जोडी?
जोडी आहे ती 600.
किती? 600ला जोडी.
तो पण रावस आहे. काले मासे.
हे कुठला, हा कुठला मासा आहे?
काले मासे.
काळे मासे. त्याला हे काळून तरी बोलताय.
जिलेबी.
तिलेपी, तिलेपी. तिलेपी कशी आहेत वाटा?
आता 200ला आहे.
200ला वाटा.
150ला आहे, 150ला.
ते गोड्या पाण्यातले मासे आहेत ना? काळ्या पाण्यातले. आणि हा कुठला मासा आहे?
बागा आहे बागा.
किती रुपये आहे?
100.
100ला एक. करलीचाच प्रकार आहे काय?
करणीला काटे असतो, त्याला काटे नसतो.
याला काटे नाही.
एकाच काटा याला.
चालतं, चला, धन्यवाद. मावशी, हा कुठला मासा आहे? सुरमई. कशी आहे?
800ला देते.
800ला. आणि बोंबीलचा कसा वाटा?
बोंबील 100ला वाटत.
100ला वाटा.
बांगडा 100ला, बोंबील 100.
आणि पापलेट?
पापलेट 800ला.
800ला.
मोठे आहेत ते.
1100.
किती देणार? किती देणार?
माशाची कानातली फुलं. मार्केटमध्ये
हा, 600.
600 ना? असं कसं आहे? 600 रुपये. किती किलोचा असेल? 1 किलोचा असेल.
500.
आणि हे पापलेट कसा वाटा?
400.
400 रुपये वाटा. किती पापलेट आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 पापलेट आहेत. हा बोला. म्हणजे मोठे मोठे मासे असतात. जिजाडाचा कसा वाटा? 1200. आणि हा सुरमई 600ला एक. आणि मंडळी, माझे फेवरेट तिसरे. हे सगळ्या फिरले पण आम्हाला तिसरेच हे होते. ते बघा तिसरे. मावशी, तिसरे कसे आहे?
100.
एक घ्या मावशी, एक द्या.
100 लागेल.
घेतो हा काय? धर. हे टायगर प्रॉन्स आहेत ना? किती रुपये? 800ला वाटा. म्हणजे टायगर.
ते घे तीन 1200, 1000 एकदम ताजे. 1000 रुपये देते, घे मोठे. तुला ते पाहिजे मग एक घे कमी होणार. बाहेर माल बी गावणार नाही तुला यातला माल.
तुझ्याकडे आलो.
मग घे, हे देव तुला. ते घे 2000. किती बोलतो तू बोल ना. अरे हॉटेल आहे, मग हे तुला मोठा
हॉटेल आहे.
मंडळी, तर घेऊन झाला आणि भरपूर ठिकाणी गर्दी आहे मरणाची. त्याच्यामुळे जाव आतमध्ये भरपूर दाखवत गावाक नाही. मोठे पण हे बघा आपले गावठी खेकडे. कसं आहे काकी? हा, 350 रुपयाला एवढे गावठी खेकडे आपले दगडातले.
तर मंडळी, आम्ही फिश मार्केटच्या बाहेर इलो आणि आता व्हिडिओ स्टॉप करतोय. तर मंडळी, आम्ही पनवेल फिश मार्केटमधून जाऊन येलो आणि तुम्ही बघलात किती पनवेल फिश मार्केटमध्ये गर्दी होती. श्रावणात पण लोक मच्छी खातात, नाही असं नाही. तर भरपूर गर्दी असल्यामुळे आमका एवढा काय दाखवूक गावक नाही, जागाच नाही होती ती सर्व बरोबर, कधी तिथून बाहेर येतं असं झालेलं. तर मच्छी मार्केटमध्ये मच्छीचे रेट काय कमी नाही असत, जे नॉर्मल असत तेच असत, कारण लोक पण श्रावणात मच्छी खातात. तर तुमका मी दाखवतोय आम्ही काय आणला. खुबे आणले आणि लेपे आणले. खुब्याचा सामारा करू आणि लेपे भाजून खाऊ. तर मंडळी, आजचो व्लॉग मी हयसरच थांबवतोय.
तुमका जर आवडलो असलो तर लाईक, शेअर अँड कमेंट करा आणि असेच नवीन व्हिडिओ बघूचे असले तर सबस्क्राईब करा.
धन्यवाद. देवाक काळजी.